नमस्कार, रामराम महाराष्ट्र न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रात मुसळधार पाऊस. दौंडशहरातील वार्ड क्रमांक 1 मध्ये रस्त्यावरील पाणी घरात, नागरिकांचे हाल. पाहुयात आमचे प्रतिनिधी उमेश जठार यांचा सविस्तर रिपोर्ट.
नमस्कार, रामराम महाराष्ट्र न्यूजमधून मी उमेश यशवंत जठार सरसे आपलं स्वागत करत आहे. संपूर्ण महाराष्ट्रात जो मुसळधार पाऊस पडला, या पावसाने नागरिकांचे हाल पाहायला मिळत आहे आपल्याला. आत्ता आपण दौंड शहरात नगरमोरी जठार वस्ती वार्ड क्रमांक या भागात पाहू शकतो कशा प्रकारे रस्त्यावरून पाणी नागरिकांच्या घरात साचलेले आहे. ते पाणी काढण्यासाठी नागरिकांचे हाल होत आहे.
24 तासात संपूर्ण महाराष्ट्रात पावसाचा हाहाकार, सर्वत्र महापुराची परिस्थिती. मुसळधार पावसामुळे रस्त्यांना आले नद्यांचे स्वरूप. पाण्याचा निचरा होण्यासाठी मार्ग नसल्याने रस्त्यावरचे पाणी घरात. दौंडशहरातील वार्ड क्रमांक 1 मध्ये घरातील पाणी बाहेर काढताना नागरिकांचे हाल. लहान लहान मुलेही मिळेल ते भांडे घेऊन पाणी बाहेर काढताना.
गप.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.